आता पंधराशे रुपये महिलांना देण्याचा लाडली योजनेतून, लाडली बहीण योजनेतून ठरवलेलं आहे. निवडणुकीच्या निवड- म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून काँग्रेस पक्षाच्या वतीनं काही याच्यात अ, महिलांसाठी काही नवीन योजना येणार का?
आमच्या योजना ऑलरेडी होत्या, ज्या पाच गॅरंटी आमचे नेते राहुल गांधीजी आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजींनी दिलेल्या होत्या, त्या होत्याच. आमचीच नकल हे करायला निघाले. ठीक आहे, नकल करायला पण अकल पाहिजे, ती अकल या सरकारमध्ये नाही. निवडणुकीच्या तोंडावर घाईगर्दीने हा निर्णय केलेला आहे. महिलांना, भगिनींना पहिलेच महागाईच्या याच्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये पिळून काढलेलं आहे, लुटलेलं आहे, त्यांच्या मुलाबाळांना उपाशी ठेवलेलं आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा आपल्याला मतं घेण्यासाठी हा केलेला त्यांचा प्रयोग आहे, पण अयशस्वी राहणार आहे. जनतेला या सत्ता पिपासू जे लोक आहेत यांचं खरा चेहरा लोक सगळ्या लोकांच्या, महाराष्ट्राच्या लोकांच्या लक्षात आहे. आणि हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये असे हे प्रलोभन देणारी जी मानसिकतेचे निवडणुकीच्या तोंडावर जी सत्ताधीश आहे त्यांना चांगलं ओळखून आहे. त्याचं उत्तर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता देणार आहे. म्हणून त्यांचा एक अयशस्वी प्रयत्न, लाडली बहन आणि या सगळ्या बहिणांना लुटलं पाच वर्ष महागाईमध्ये, ते त्यांना काळजी नाही आली. दहा वर्ष लुटलं त्याची काळजी नाही आली, पण आता यांना बहिणा दिसतात आहेत, म्हणजे याचा अर्थ आपण समजलं पाहिजे.